तो आता मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे सध्या काय भटकंती करायला.
जसं की मला प्रॉमिस केलं होतं ह्या लोकांनी, मला कुठेतरी घेऊन चालले.
हा, मगाशी प्रॉमिस केलेला आप्पीने, मी नाही गेलेला ॲक्च्युली, मला माहिती पण नव्हता विषय.
हा, भाईनी केलेलं, भाई घेऊन चाललेत मला.
आप्पीच बोललेला की मी घेऊन जातो म्हणून.
पण भाई कुठे आहेत?
तिला त्याला पण आठवण करून द्यायला लागली की जायचंय म्हणून, तेव्हा तो कुठेतरी तयार झालाय. सो आता मी आणि आता आम्ही चाललो आहे भटकंती करायला, बघू.
असू दे, त्यांनी विचारलंय जायचंय का? तुमच्या गावची स्कूल दाखव.
हा थांबा, गावची स्कूल दाखवतो, एक मिनिट थांबा. हे बघा आमची गावची स्कूल.
ही बघा आमची गावची स्कूल. अरे
एक मिनिट थांबा, आप्पी आप्पी काहीतरी बोलतो आता. आप्पी जरा जास्त चांगली कॉमेंट्री करतो माझ्यापेक्षा. एक मिनिट थांबा. हा बोला.
काय मग काय असं असं नाही, आपण असं घेऊया आता.
हा हा सेल्फी घ्यायची आहे?
नाही, एक मिनिट.
काय करतो? ओके. हा
ओके मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल राकेश म्हणजे आणि मी, आम्ही भाऊ भाऊ आहे.
हा हा
हा आमचा आता बघा, हा एक आहे, हा आमचा पण भाऊ आहे. याचं नाव आहे ऋतिक लाड. आमच्या लाड परिवारामधलाच लाड, म्हणजे भावकी एकदम जवळचा, एकदम सक्का भाऊ बोलला तरी चालेल असे.
हा
आता आम्ही ह्याला घेऊन आता मी जात आहे पर्यावर. तर तुम्हाला बघायला की आपल्या इथे काय बोलतात, कोकण कसं दिसतं, गाव कसं दिसतं.
पर्यावरण म्हणजे बघायला पहिला कोकण कसं दिसतं, म्हणजे आमचं गाव कसं दिसतं, काय दाखवायला. म्हणजे हिला फर्स्ट टाइम घेऊन चाललो आम्ही.
ॲक्च्युली आमचे हे दोन हे आहेत, एक मिनटं, आपल्या एका मॅडम आहेत ना या दोन्ही, त्यांना मॅडम दिसणार ना, तर आम्ही असं उलटा कॅमेरा करून तुम्हाला दाखवतो.
काय दोन्ही मॅडम दिसणार नाहीत सध्या. थांब. हा कर दाखवा मॅडम.
हे बघा मॅडम, जरा मागे बघाल
हो दोघांनी पण.
हाय.
काय. ह्यांच्यासाठी आम्ही खास जात आहे. तर आम्ही आपल्या खेडमधली सुशेरीतली छोट्या मोठ्या अशी एकदम नैसर्गिक ठिकाणी जात आहे, तर त्यांना असं थोडंसं मजा येईल त्या हिशोबाने आपण जातोय.
हा
तर आता बघूया, मी जास्त ब्लॉग कधी करत नाही, पण आता भावानी कसं भाव करतो म्हणून थोडं भावामुळे
आता भाई मगाशी बोलला, पण ही पण बोलली की भाई भाई कॉमेंट चांगला करतो मग.
कॉमेंट्री एवढी चांगली नाही, पण ठीकठाक करतो. आता बघूया आपण पुढे बोलूया. हे घ्या
ठीक आहे, बघू आता आम्ही चाललोय तिथे पुढे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
काका.
हे बघा मित्रांनो, म्हणजे मीच पहिल्यांदा की म्हणजे खूप वर्षानंतर मी या रोडला आलो. म्हणजे हा तर मला वाटतं हा पहिल्यांदा रोड झाला ना रे, हा याचं पहिल्याच वर्ष या रस्त्याचं. तर खूप म्हणजे मस्त वाटतं यार हे पावसामध्ये असं बाहेर फिरायला.
आमच्या कोकणाकडचे आमदारच तसे
आज 3-4 दिवस झाले पाऊस पण पडत नाही, त्याच्यामुळे जरा बरं आहे. आणि काय काय काय
योगेश दादाचं नाव घे. आमच्या कोकणातले आमदारच तसे, योगेश दादा कदम आपले, ते आपले विकास करणारच गावचा, हे तुम्हाला पण माहिती आहे.
योगेश कदम. हा हा ते तर आहे.
तर आपण शिवसैनिक आहोत, तर शिवसैनिक तेच बघतात सगळ्या या गोष्टी आहेत, तुमच्या समोरच आहेत सगळ्या गोष्टी. ओके, अजून काय
हा नाही नाही पण ओव्हरऑल बघा ना, म्हणजे काय ग्रीनरी आहे यार, म्हणजे
ते नाही कट, तो आउट करतो.
ते होईल का ग्रीनरी बघा, ग्रीनरी बघा.
आता भाई बोलतील त्याची जास्त स्तुती करतोय.
आणि जे जे दिसत आहेत ना असं एकदम काय काय म्हणतात का याला?
सौंदर्य, हा नॅचरल थिंग.
नाही नाही तुम्ही काय कपल कपल चालले का? काय वेगळा विषय का तुमचा?
आमचे व्हिडिओ वगैरे केलाय.
काय आहे तुमचं? काय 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 आलं?
तर खाली पण बघून चालायला.
तुमच्या मैत्रिणी तिथे उभे आहेत, जरा बघा समोर.
अच्छा ठीक आहे. पण बघा ना यार, म्हणजे एक असं मी थांबलो आता आणि मी जसं असं कॅमेरा फिरवतोय, बघा ना यार काय दृश्य आहेत, म्हणजे असं एकदम क्लासी वाटतं यार हे. कितीतरी दिवस झाले, कितीतरी वर्ष झाले की हे बघणं जरा विसरलो होतो मी. मी ॲक्च्युली थोडा जास्तच गडबडीत होतो, त्याच्यामुळे आता मी जेव्हा बघतोय ना, म्हणजे हे मी दर गणपतीला इथे यायचो, बघायचो, पण मधली 5-6 वर्ष जरा थोडा डिस्कनेक्ट झालो होतो नेचरपासून. आता आता बघतोय ना तर खूप मस्त वाटतंय बघायला. आणि आमच्या मॅडम सध्या पुढे गेल्यात, बघूया आम्ही तुम्हाला अजून कनेक्ट करतो. आम्ही सध्या एका पाण्याच्या ठिकाणी चाललो. ते पाणी पण म्हणजे तिकडे पण पहिला अगोदर जायचो, पण आता नाही जात. म्हणजे आता मी तरी नाही गेलो, ही लोकं 3-4 वेळा गेलेत लास्ट <laughs> वर्षापासून. तर आता मी पहिल्यांदा उद्या जाणार आहे, बघूया. आता सध्या तिकडे चाललं आहे बघायला की किती पाणी आहे, काय पाणी आहे असं. बघा यार का भारी वाटतंय. आणि हां, नंतर उद्या कधी तिकडे आमचं तिकडे तिकडे हां त्या डोंगरावरती ना तिथे आपली जमीन आहे, तिकडे पण जाणार तिला दाखवायला की काय कसं वाटतं तिकडे, मस्त वाटतं तिथे, तुम्हाला दाखवेन मी जाईन तेव्हा, बघूया. ठीक आहे. तू
सो तिथे मला एक व्हेजिटेबल दिसलं
टाकळा टाकळा.
कुठे?
तिथे, ते बघा.
थांबा मी जरा झूम करतो. हा हे जे गोल गोलवाली पाणी दिसत ती काय ते मॅडम
हा टाकळा आहे. आणि हे लोक मला बोलतात की नाही,
तुम्हाला जमतंय का हे दिसायला? म्हणजे समजतं का तुम्हाला काय आहे ते?
मला मम्मीने शिकवलंय सगळं.
ठीक आहे, एकदा तुक्का मारला म्हणजे काय लगेच तुम्ही प्रो झाले का लगेच?
हे बघ.
काय आहे लिली?
हे तिकडनं येऊ का तिकडनं?
हो हो मॅडम इकडे बघा.
होय तिकडनं चप्पल हातात घ्यायला लागेल मला. नाईस.
येस, चल चल ये चल.
माती जाम आहे, चिखल आहे.
सो जसं मी तुम्हाला बोललो की पुढे एका पाण्याच्या ठिकाणी आम्ही जातोय, तुम्हाला दाखवतो म्हणून. तो एकदा व्ह्यू बघा इकडून, का भारी वाटतं, म्हणजे एक नंबर. थांबा तुम्हाला दाखवतो, थांब जरा. हे बघा, तुम्हाला जे बोललो ना हा जो व्ह्यू
आई चलो.
का भारी वाटतंय, म्हणजे कसं एका मूवीचा सेटअप वाटतं असं मला वाटतंय. बघा ना, म्हणजे ते जे ऊन वगैरे जे रिफ्लेक्शन येतं ना उन्हाचं पाण्यावरती, आ हा हा एक नंबर भारी वाटतंय यार ते, लिटरली भारी वाटतंय. आणि हे आमचे स्ट्रगलर्स चिखलातून जाताना जरा यांना त्रास होतोय. मॅडम इकडे बघा,
आम्ही परत मागे आलोय. आता आम्ही दुसरा रस्ता चूज करतोय.
ही लोक दुसरा रस्ता. आता दीदी काय आलं तुला?
दीदींचे पाय बघा.
Oh wow, thank you. This is nature's gift. भारी वाटतं कसमसे. दीदी स्ट्रगल करताना शेवटी तिने तिचे हिल्स काढलेत आणि आता पडता पडता वाचलेली आहे. आणि आमच्या मॅडम तिकडे पुढे पोहोचल्यात पाण्यावरती. एक मिनिट दाखवा मॅडम काय ते. आता मी जरा तिकडे जाऊन बघतो, थांबा. हे बघा मित्रांनो, दिस is Konkan. म्हणजे मी तुम्हाला सारखं सारखं बोलतो ना, कोकण कोकण कोकण, हे बघायला भारी वाटतंय यार. इकडे बघ, इकडे बघ.
गाईज, ह्या लोकांना आम्ही थोडस जळवायचा प्रयत्न करत आहे. ताई, हाय कर, हाय. कसं वाटतंय? सगळे मस्त, सगळे एन्जॉय करतात. Actually this is my first experience. हे बघा, तुषार दादा तिकडे बसलेले आहेत आणि खरंच खूप छान वाटतंय. मी भिजायला गेली नाहीये तरी मी ऑलरेडी भिजलेली आहे आणि साहेब जरा बिझी आहे आणि मी बघा काय शोधलंय.
हा, असं वाटतंय. <laughs> चालेल चालेल, चल बरोबर.
फायनली गाईज, आता आम्ही म्हणजे झालंय, ऑलमोस्ट झालं सगळं. माझी जी इच्छा होती ती साहेबांनी पूर्ण केली आणि बट ऑब्विसली भाई पण होते.
पूर्ण केलेली आहे आप्पीनी, पूर्ण केली आहे.
मेन गोष्ट म्हणजे भाईंनी पूर्ण केले, कारण भाई नसतो तर हा तर आलाच नसता.
हा हा,
मेन गोष्ट मला
म्हणजे मला माहितीच नव्हतं की एवढं मोठं आहे म्हणून इकडे. काय मी 5-6 वर्ष आलोच नाही इकडे.
हा हे त्याचं गाव आहे तरी त्याला सुद्धा माहित नाहीये.
मला नाही माहिती भाई, नाही माहिती, नाही माहिती.
सो मग
आप्पी आलाय, 4-5 वेळा आला, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे.
त्याच्या भाईंमुळे ऍक्च्युली आलो आम्ही, कारण भाईंना परत रिमाइंडर दिलं की भाई जायचं आहे ना, बोले हा, लगेच बोले तू रेडी हो, चल जाऊया आपण परत.
हा.
मग अशा तऱ्हे माझी इच्छा तर पूर्ण झाली. हा ब्युटिफुल व्ह्यू मला बघायला भेटला, एन्जॉय करायला भेटला. पण समहाऊ मी भिजली नाही.
हा,
उद्या किंवा परवा आहे, अजून 2 दिवस आहे, बघू जर जमलं तर नक्की परत एकदा येऊ आम्ही.
अजून वेळ आहे.
सो आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय.
इथे एंड करतो.
भेटूया तुम्हाला आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये
आणि हा व्लॉग सुद्धा I hope तरी उद्या अपलोड होईल. सो तुम्ही नक्की हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, शेअर पण करा.
मेन गोष्ट.